पालघर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत लाकडे आणण्यासाठी खाडी पात्र ओलांडणाऱ्या एका तरुणावर शार्क माशाने हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की शार्क माशाने त्याच्या पायाचा अक्षरशः लचकाच तोडला. विकी सुरेश गोवारी, वय वर्ष 32 असे या तरुणाचे नाव असून सुदैवाने या घटनेत तो बचावला आहे. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार विकी गोवारी हा तरुण लाकडे आणण्यासाठी घराबाहेर पडला. लाकडांसाठी त्याला वैतरणा खाडी ओलांडावी लागणार होती. यावेळी खाडी पात्र ओलांडताना त्याच्यावर शार्क माशाने हल्ला केला होता. हा हल्ला इतका भयंकर होता की शार्क माशाने त्याच्या पायाचा लचकाच तोडला होता. या घटनेनंतर जखमी तरुणाला गायकवाड डोंगरीवरील ग्रामस्थांनी उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान ही घटनेनंतर ग्रामस्थांना शार्क माशाला पकडण्यात यश आले आहे. या शार्क माशाचे वजन सुमारे 200 किलो असल्याची माहिती आहे. मनोर ग्रामपंचायत हद्दीतील गायकवाड डोंगरीच्या ग्रामस्थांनी या शार्क माशाला पकडले होते. शार्कच्या हल्ल्यात विकी गोवारी गंभीर जखमी झाला आहे. त्याला आता उपचारासाठी सिल्वासा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच त्याचे उपचार करण्यात येत आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे.